बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर या सर्वांना माझा जय महाराष्ट्र. या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माढा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील, तुमच्या आमच्या जीवाच्या ताईत असलेला माढा विधानसभेचे लाडके आमदार आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे लोकप्रिय चेअरमन आदरणीय अभिजित आबा पाटील, आज सोलापूर जिल्हा परिषद आणि पंढरपूर पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात उभा असलेले सर्व माझे बंधू आणि ताई यांच्या प्रचारार्थ आज मेंढापूर नगरीमध्ये आपण सर्वजण जमलेलो आहोत. वास्तविक पाहता मी आज येणार नव्हतो, परंतु मला रात्री अचानक नितीन सरड्यांचा फोन आला. घाई गडबडीत मी मोटरसायकलवर भाळवणी गटातून माझ्या भावाला घेऊन आलोय. रात्री मला झोप लागली नाही. पंढरपूर तालुक्याच्या चारी कानाकोपऱ्यामध्ये मवाळ उठलेला आहे. एका माणसानं स्वतःच्या भावजाईसाठी पक्ष बदललेला आहे. एका मुलानं आपल्या आईसाठी पक्ष बदललेला. ही पंढरपूर तालुक्याची नीतिमत्ता आहे का? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी, आदरणीय अजितदादांनी यांनी सख्या भावासारखा सांभाळला आणि त्यांनी स्वतःच्या स्वार्थापोटी निवडणुकीच्या रणांगणात 2 तासात पक्ष बदलला. ही निवडणूक पंढरपूर पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या, शेतकऱ्याच्या विकासासाठी आहे. अभिजित पाटलांना यामध्ये काय त्यांच्या घरामध्ये उमेदवार नव्हतं काय? हाय का एक उमेदवार? आता माझ्या ताईच्या 22 वर्षा मुलींनी तर भाषण केलं. सगळी माझी ताई ही 35-30 वर्षाच्या आतले आहेत. माझे उमेदवार सगळे कष्टाळू आहेत. रोज रानामध्ये लाईटचं बटन दाबून पाणी धरणारे माझे सहकारी आहेत. मग अभिजित पाटलाला काय त्यांच्या घरात उमेदवार नव्हतं का? मित्रांनो, रात्र वैऱ्याच्या ही निवडणूक तुम्हाला आम्हाला हातात घ्यायला लागणार नाही. तुम्ही आम्हाला निवडणूक हातात घ्यायला लागणार आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं चित्र डोळ्यासमोर ठेवा, खासदारकीचं निवडणूक डोळ्यासमोर ठेवा आणि पण माढा विधानसभेच्या निवडणुकीचं चित्र डोळ्यासमोर ठेवा. त्याला कारण आहे, त्याला फार मोठं कारण आहे की पंढरीचा पांडुरंग आणि रुक्मिणी माता या तालुक्याचं, या जिल्ह्याचं डोळा उघडून बघते. कोण शेतकऱ्यासाठी, कोण माझ्या गोरगरिबासाठी, कोण माझ्या या माई माऊलीसाठी काम करतय.
तुम्हाला मतदान करायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मुलाबाळाला उंबऱ्याच्या आत घ्या आणि ज्या जाती जमातीचा 18 पगड जातीला बरोबर घेऊन जाणारा हा पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस त्याचं नाव आहे. म्हणून ही निवडणूक ही चिल्लर समजा, ही निवडणूक कोण म्हणाला अटीतटीची आहे, अजिबात अटीतटीची नाही. त्याचं कारण आहे, तुम्हाला हृदय दिलंय, तुम्हाला डोकं दिलंय, तुम्ही वारीला जाता, तुम्ही तुमच्या कुळदैवताला जाता, याला नामस्मरण करून निवडणुकीच्या आधी कुटुंब घेऊन आपल्या उंबऱ्याच्या आत बसा आणि लेकरा बाळाला विचारा, उद्या मतदान कुणाला करायचं, कशाला करायचं. तुम्ही कुणाला सांगू नका, तुमचं हृदय बोललं पाहिजे. ज्याने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बॉयलर मधनं सोन्याचा धूर काढला त्या अभिजित पाटलाची पार्टी नवीन आहे. पहिल्यांदा तुम्हाला एका ह्याच्यात विठ्ठलचं चेअरमन झालं, दुसऱ्या हेलपाट्यात आमदार झालं आणि नवीन पार्टी तुमच्या पुढे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत तुमच्या पाचवीच्या मुलानं जर सांगितलं की अभिजित पाटलाच्याच पॅनलला मत द्या, 18 पगड जातीला घेऊन जाणारा तरुण शेतकऱ्याचा मुलगा आहे, विजयदादांचा आशीर्वाद आहे, खासदारचा आशीर्वाद आहे, आपल्या वसंतनानांचा आशीर्वाद आहे, आपल्या शिंदे मॅडमचा आशीर्वाद आहे. ही सगळी शेतकऱ्याची मुलं आहेत. एका बाजूला तुम्ही बघा फळी, दुसऱ्या बाजूची शेतकऱ्यांच्या मुलाची फळी आहे. म्हणून मित्रांनो, इथं आलेल्या सर्व शेतकरी बांधवांनो, पेटून उठा, पेटून उठा आणि एवढं 15 दिवस अभिजित पाटलासाठी आपलं आयुष्य खर्च करा, 5 वर्षे निवांत राहा. एवढ्याच सांगण्यासाठी मी भाळवणी गटातनं, उपरी गावातनं दत्तानाना नागणे आलेलो आहे. आणि आताच्या क्षणापासून रात्रंदिवस मी अभिजित पाटलाचा एक मावळा म्हणून काम करणार आहे. त्याच्यासाठी मला तुमची आवश्यकता आहे, माझ्या बंधूची आवश्यकता आहे, माझ्या शेतकऱ्याची आवश्यकता आहे, माझ्या 12 बलुतेदाराची आवश्यकता आहे. ही निवडणूक तुम्ही आम्ही अतिशय प्रामाणिकपणे हाताळली तर कुठेही तुम्हाला मला धोका होणार नाही. कारण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे तुमचं आमचं नातं, शेतकऱ्याच्या विकासाचं नातं, ही गंगोत्री गावाचा विकास करणारी निवडणूक आहे. म्हणून मित्रांनो, एवढ्याच लक्षात ठेवा, राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ आणि तुतारी या चिन्हापुढलं बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.